नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज जर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात केली तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी नांदेड व आसपासच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील उदगीर या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे. काही भागामध्येच आपल्याला रात्री हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. नांदेड व आसपासच्या भागामध्येच हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच आपण जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळते. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही मित्रांनो. तसेच जळगाव या ठिकाणी मालेगाव, नंदुरबार, नाशिक या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व आज रात्रीला पाहायला मिळतोय. नाशिक, मालेगाव, मनमाड, वैजापूर, इगतपुरी या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये आपला हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत तुरळक ठिकाणी रात्री तसेच आज दुपारनंतर पाहायला मिळू शकतो. व कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्रीला पाहायला मिळते मित्रांनो. मुंबई व आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला मित्रांनो तर मराठवाड्यामध्ये व विदर्भामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. या भागामध्ये जर आपल्याला हवामान काही ठिकाणी कोरडं पाहायला मिळते तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये व कोकणपट्टीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा काहीच भागामध्ये तुरळक भागामध्ये पाहायला मिळतोय. उर्वरित भागामध्ये आपलं हवामान हे कोरडं पाहायला मिळते. तर नाशिक, मालेगाव या ठिकाणी नंदुरबार, जळगाव या भागामध्ये आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. धुळे जिल्ह्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस दुपारनंतर व रात्री आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.